शिलाजतूचा फायदा काय? न स अस्ति रोगो भुवी साध्यरूपः शिलाद्वयम येन जायते प्रसह्य. म्हणजे ह्या पृथ्वीतलावर असा कुठला व्याधी नाही जो काळ, देश, मनुष्य प्रकृतीच्या नुसार जर योग्य प्रकारे शिलाजतू वापरला तर बरा होऊ शकत नाही, असं वर्णन केलेलं आहे. पण त्यासोबत त्याचं महत्त्व अधोरेखित होतं, ते म्हणजे रसायन आणि वाजीकरण. शिलाजतूचे रसायन फायदा जर मिळवायचा असेल तर शरीर शुद्धी म्हणजे वमन, विरेचन, बस्ती करून शरीरातले टॉक्झिन्स किंवा साठलेली घाण बाहेर काढून आणि विशिष्ट प्रकारे शिलाजतू सेवन करायला लावलेला आहे, तेव्हा त्याचा रसायन फायदा होतो. रसायन म्हणजे काय? नवीन पेशी निर्मिती होणे, अधिकाधिक शरीराची क्षमता, उत्साह, ओज वाढणे म्हणजे रसायन. आणि वृष्य म्हणजे काय? तर स्पर्म काउंट वाढणे, स्पर्म मोबिलिटी वाढणे किंवा लिबिडो वाढणे, म्हणजे शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा आणि क्षमता दोन्ही वाढणे. हे स्त्रियांमध्येही लागू होतं आणि पुरुषांमध्येही लागू होतो. जर